काय सांगाल, आज रेणापूरमध्ये आपण महिला मेळावा घेतलाय महाविकास आघाडी.
देशामध्ये गेली 10 वर्ष जे केंद्रशासित सरकार आहे आणि त्यांच्या काही घेतलेल्या निर्णयांना आणि त्यांच्या अंमलबजावणीमध्ये जे काही विषय झालेले आहेत की महिला सुरक्षता हा एक मोठा विषय झालेला आहे. प्रत्येक राज्यामधून आपण पेपरला वाचतो, मीडियामध्ये बघतो की अतिशय घृण पद्धतीचे अत्याचार महिलांवर होत असताना ह्या सरकारनं कुठल्याच कुठल्या पद्धतीची भूमिका घेतली नाही, दोषींना कधी कायदा केला नाही, सक्त शासन केलं नाही. त्याच्यामुळे महिला मध्ये एक मोठी असंतुष्ट आहे. हे एक भाग झाले की महिला सुरक्षितेवर एक विषय झाला, पण प्रत्येक सगळ्यात मोठी झळ जर महिलांना बसत असेल तर ते खऱ्या अर्थानं महागाईची आहे. प्रत्येक गृहिणीचं घरचं बजेट खराब झालेलं आहे. जे गॅसचं सिलेंडर आदरणीय मनमोहन सिंगाच्या काळामध्ये 400 रुपयाचं होतं, आता ते 1200 रुपयाचं झालं आहे. निवडणुका समोर आले की एखाद्या 100 रुपये ते कमी करतात आणि त्याच्याबद्दल त्याचा प्रचार होतो. पण आपण कुठेतरी बघितलं पाहिजे की 400चा सिलेंडर 1100चा 1200चा विकला जातो. आपल्या प्रत्येक घरगुती मालाच्या किमती जर आपण बघितल्या त्याच्यामध्ये प्रत्येक आयटम ह्यामध्ये वाढलेला आहे. दुधाच्या किमती घ्या, तेलाच्या घ्या, डाळीच्या घ्या, ज्या काही घरगुती लागणारा आयटम असतो, मुलांच्या पुस्तकावर GST आहे. अनेक अशा गोष्टीमधून महिला अडचणीत आहेत की घर कसं चालवावं, मुलांच्या हाताला रोजगार नाही. जे मुलं त्यांनी शिकवली, पोट कापून मुलं शिकवली, तर त्या मुलांना आता हाताला नोकरी नाही. नोकरी देण्याचं आश्वासन होतं, त्या मुलांना नोकरी नसल्यामुळे त्यांची लग्न होत नाहीत, कुटुंब प्रस्थापित होत नाहीत. या सगळ्या अडचणी ह्या महिलांच्या असल्यामुळं आपल्या महिला मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये महिलांनी निर्धार केलेला आहे की ह्या वेळेस लातूरच्या लोकसभेमध्ये डॉक्टर शिवाजी काळगेच निवडणूक जिंकून पुढे जातील आणि हा आशीर्वाद, हा विश्वास आम्हाला महिलांच्या मेळाव्यामधून आज मिळालेला आहे.
बदल घडेल महिलांचे?
100% बदल घडेल. तुम्ही महिलांची संख्या बघताय, महिलांजवळ जरी आपण जाऊन संवाद साधला, त्यांच्याकडे जरी प्रतिक्रिया विचारली, जे 10 वर्षामध्ये जे सरकारनं आश्वासन दिले ते त्या आश्वासनाला आम्ही येणाऱ्या काळामध्ये फसणार नाही. आता कुठेतरी वेळ आलेली आहे की ज्यांनी चांगलं काम केलं नाही, जे सांगितलं ते केलं नाही आणि जे करू पाहतायत, जे आमचे प्रश्न जाणून त्या महिलांचे प्रश्न पुढं करतायत, त्या विचाराच्या मागं जो काँग्रेसचा विचार आहे, ज्यांनी नेहमीच महिलांसाठी काम केलं, देशाचे पहिले पंतप्रधान महिला काँग्रेसनं दिल्या, पहिल्या राष्ट्रपती महिला काँग्रेसनं दिल्या, अनेक अशा गोष्टींमध्ये महिलांना पुढं नेऊन काँग्रेसनं काम केलंय. तर तोच विचार महिलांच्या हक्काचा आणि सुरक्षतेचा घेऊन आम्ही महिलांसमोर जातोय. या देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये महिला जरूर बदल घडवतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.